नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. या ठिकाणी दिवाळीला या ठिकाणी मोफत भांडे वाटप होणार आहे मित्रांनो. सर्व महिलांना या ठिकाणी, सर्वच महिलांना या ठिकाणी मोफत भांडे वाटप मिळणार आहे. तुम्ही फोटोमध्ये जे जे भांडे बघत आहात मित्रांनो, ते सगळेच्या सगळे भांडे तुम्हाला मिळणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला ताट, जेवायचे ताटं, वाट्या, चमचे, सर्वच्या सर्व भांडे तुम्हाला मिळणार आहेत. आता हे सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. आणि हे बघा, हे सर्व प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे, तुम्हाला कशा प्रकारे भांडे मिळतील, तुम्हाला काय काय करावं लागेल, हे सर्व स्टेप बाय स्टेप आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, तरच तुम्हाला पूर्ण माहिती कळेल. अन्यथा मित्रांनो तुम्हाला कुठलीच माहिती कळणार नाही व नंतर मग तुम्हाला भांडे मिळणार नाही. तुम्हाला जर भांडे पाहिजे असेल तर पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, मी थोडक्यात सांगणार आहे, परंतु तुम्हाला पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघावाच लागेल. ठीक आहे, चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो हे बघा, अशा प्रकारच्या ज्या गोष्टी असतात, अशा प्रकारच्या ज्या शासकीय योजना असतात, हे मित्रांनो तुम्हाला कोणी पण म्हणजे अशा प्रकारच्या रस्त्यावर अशा माहिती नसतात पडत. ठीक आहे, म्हणजे कोणी सांगत नसतात मित्रांनो. आणि हे शासकीय योजना कुठून येतात, कशा येतात, हे तरी नॉलेज असते आपल्या सर्वसामान्य जनतेकडे नसते. त्याच्यामुळे आमच्यासारख्या जे लोकसेवक यूट्यूबर आहेत ते लोकांना शासकीय योजनांची माहिती देतात, हे खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. त्याच्यामुळे कंपल्सरी महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकांनी या चॅनलला सबस्क्राईब करणे अतिशय बंधनकारक आहे, कारण त्यांनी जर सबस्क्राईब केलं तरच त्यांना अशा प्रकारच्या योजनांची माहिती मिळते, अन्यथा त्यांना कुठल्याही योजनांची माहिती मिळत नाही. ठीक आहे, चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तरच तुम्हाला संपूर्ण योजनेची माहिती मिळेल. ओके, तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर SC कॅटेगरीचे असाल, ST कॅटेगरीचे असाल, OBC कॅटेगरीचे असाल, ओपन कॅटेगरीचे असाल, तुम्ही कुठल्याही कॅटेगरीचे असो मित्रांनो, ते बंधनकारक नाही आहे, तुम्हाला भांडे मिळणार. परंतु तुम्हाला आता मी ज्या स्टेप्स सांगणार आहेत, ज्या पद्धती सांगणार आहेत, ज्या प्रक्रिया सांगणार आहेत, त्या प्रक्रियेतून तुम्हाला जाणार आहे. अतिशय सोप्या पद्धती आहे, फक्त तुम्हाला ते काम करायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला 100 ते 150 रुपये किंवा 50 ते 100 रुपये घेऊन, 100 ते 150 रुपये घेऊन ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आहे. ग्राहक सेवा केंद्रावर गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी जाऊन अधिकृत बांधकामगार म्हणून त्या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी करायची आहे. अधिकृत बांधकामगार म्हणून त्या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी करायची आहे. ऑनलाईन नोंदणी झाल्याच्या नंतर तुम्ही स्वतः कामगार आहे, तुम्ही बांधकामगार आहे, त्या ठिकाणी डिक्लेअर होईल, या ठिकाणी प्रूव्ह होईल की तुम्ही कामगार आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यावर. ठीक आहे, रजिस्ट्रेशन ऑफ कॉन्ट्रॅक्शन, ओके, तुम्ही कामगार आहे याचं रजिस्ट्रेशन तुम्हाला करावं लागेल ग्राहक सेवा केंद्रावर. केल्याच्यानंतर ते गोष्ट सिद्ध होईल तुम्ही कामगार आहे, ते टॅग लागेल तुम्हाला, एक मान्यता लागेल, म्हणजे तुम्ही मान्यताप्राप्त कामगार होऊन जासाल. आणि त्याच्यानंतर तुम्ही कामगार प्रमाणपत्र रजिस्ट्रेशन केल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे शासनाचे विविध शासकीय जे काय हे असतात, जे कार्यालय असतात, BJP कार्यालय किंवा एखादं शासकीय कार्यालय जे असतात, त्या ठिकाणी अशा प्रकारचे भांडे जे असतात हे स्पेशल ज्यांनी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे कामगार म्हणून, बांधकामगार म्हणून, त्यांना त्या ठिकाणी जे भांडे आहे ते मिळतात. ट्रकची ट्रक आहे तर मित्रांनो भांडे मिळतात. आता हे काही मॅटर करत नाही तुम्ही कोण्या कॅटेगरीचे आहात, फक्त मॅटर हे करते तुम्ही या ठिकाणी बांधकामगार आहे म्हणून रजिस्ट्रेशन केलं आहे आणि रजिस्ट्रेशन करून, कामगाराचं रजिस्ट्रेशन करून तुम्ही या ठिकाणी भांडे घेतलेले आहे. आता समाजामध्ये वावरताना मी असं सुद्धा बघितलेलं आहे, जे कॉलेजचे मुलं आहेत, कॉलेजच्या मुलं मुली आहेत, जे 11वी 12वीमध्ये शिकतात, त्यांनीसुद्धा रजिस्ट्रेशन करून अशा प्रकारचे भांडे घरी नेले आहेत. कळलं का मित्रांनो? अशा प्रकारचे हे आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्यानंतर अधिकृत कामगार यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला या योजनेमध्ये इझिली भाग घेता येईल. व अशा प्रकारचे जे भांडे आहेत तुम्ही फोटोमध्ये व्हिडिओ स्टॉप करून बघू शकता. मी तुम्हाला एक वेळा झूम करून दाखवतो. हे बघा, अशा प्रकारचे भांडे तुम्ही बघू शकता या ठिकाणी व्हिडिओमध्ये. हे बघा, अशा प्रकारचे भांडे आहेत मित्रांनो, शासनाअंतर्गत खूप चांगल्या क्वालिटीचे भांडे आहेत मित्रांनो. मित्रांनो, सर्वांनी कंपल्सरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब तुम्ही केला आहे मला माहिती आहे. हे बघा मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याच्या नंतर एक वेळा फक्त आपला चॅनल ओपन करा, त्याच्यामध्ये होम पेज ओपन होईल माझं यूट्यूब चॅनलचं. त्याच्यात आणखी अशाच प्रकारचे अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या व्हॉट्सअपवर तुमच्या ओळखीच्या बहिणी असतील, तुमच्या ओळखीच्या महिला असतील, त्या प्रत्येक महिलांना कंपल्सरी हा जो व्हिडिओ आहे हा पाठवा, त्यांना खूप आनंद होईल अशा प्रकारचे भांडे भेटणार आहेत म्हणून. आणि खूप सोपी पद्धत आहे, काही किचकट पद्धत नाही. इझिली ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरायचा आहे, भांडे घेऊन यायचे आहे. ठीक आहे, फॉर्म भरल्यानंतर तुम्ही अधिकृत कामगार आहे घोषित झाल्यानंतर लगेच तुम्हाला त्या ठिकाणी जे भांडे वाटप होणार होतील तेव्हा तुम्हाला ते भेटून जाईल. खूप सोपी प्रक्रिया आहे, खूप सोपी प्रक्रिया आहे. ठीक आहे, तर मित्रांनो नक्कीच अशा प्रकारच्या जी योजना आहे याचा लाभ घेत चला. ही जी माहिती आहे ही सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाही, ही माहिती लोकांना कोणी सांगत नाही. ठीक आहे, म्हणून आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांना सांगतो. म्हणून <clears throat> मी सर्वांना ही विनंती करतो हात जोडून की तुम्ही जर तुमच्या व्हॉट्सअपवर जर तुमचे काही असे मित्र असतील, गरजू मित्र असतील की त्या मित्रांना पैशाची खूप गरज आहे, शासकीय योजनांची खूप गरज आहे, अशा भांड्यांची गरज आहे, तर त्या सर्व मित्रांना हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ कंपल्सरी व्हॉट्सअपवर मित्रांना पाठवा. तुमच्या व्हॉट्सअपवर जर ग्रुप असतील विविध, त्या ग्रुपवर मित्रमंडळी असेल तर त्या ग्रुपवर सुद्धा हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना मदत मिळेल, त्यांना भांडे मिळतील मित्रांनो, आर्थिक मदत मिळेल. मित्रांनो, जर आपल्यामुळे जर कोणाला मदत होत असेल, जर आपल्यामुळे जर व्हिडिओ बघितल्यावर कोणाला चांगली माहिती होत असेल तर ते काम करायला काय लाज वाटायची गोष्ट आहे. हा व्हिडिओ पाठवा त्या मित्रांना. व्हॉट्सअपवर काही महिला कॉन्टॅक्टमध्ये असेल त्यांनासुद्धा हा व्हिडिओ पाठवा. खूप सोपी पद्धत आहे आणि ही अतिशय आनंदाची बातमी आहे की अशा दिवाळीमध्ये सुद्धा ह्या ठिकाणी भांडे वाटप होतात. त्याचबरोबर भाऊबीजला लाडक्या बहिणींना सुद्धा या ठिकाणी 2000 रुपये मिळणार आहे अशी अपडेट आलेली आहे. त्यावर सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ बनवला, तो व्हिडिओ मी टाकलेला आहे. पुनश्च एक वेळा मी सांगतो मित्रांनो, अजूनसुद्धा जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही खूप मोठी चूक करत आहे, कारण शासन तुमच्यासाठी लाखो रुपयाच्या, करोडो रुपयाच्या योजना राबवते. त्या योजना जर तुम्हाला माहितीच झाल्या नाही तर तुमचं या ठिकाणी तुम्हाला खूप अडचणी येतील, तुमचं खूप नुकसान होईल. कारण हे एक प्रकारचं नॉलेज आहे. शासकीय योजना असतात, फक्त योजनाच टाकतो आपण असं नाही, जे नवनवीन नियम येतात शासनाचे, आधार कार्ड अपडेट करा, आधार कार्ड पॅन कार्डला लिंक करा, अशा प्रकारचे ते सुद्धा आपण टाकत राहतो. म्हणून हे जे नॉलेज आहे मित्रांनो शासकीय योजनांचं, किंवा आपण त्याला डॉक्युमेंट कागदपत्राचं नॉलेज म्हणू शकतो, हे नॉलेज प्रत्येक नागरिकाच्या, प्रत्येक भारतातील व महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाच्या अतिशय महत्त्वाचं आहे, कामाचं आहे.
त्यासाठी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं प्रत्येकाला बंधनकारक आहे. म्हणून सर्वांनी कंपल्सरी चॅनलला सबस्क्राईब करायचंच आहे. आणि जर सबस्क्राईब तुम्ही केलं नाही तर तुम्ही या ठिकाणी खूप मोठी चूक करत आहात, तुम्हाला खूप पश्चाताप होईल नंतर बरं का, मी तुम्हाला आधीच सांगत आहे. असो, तर बघा, या व्हिडिओची, या योजनेची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओचा जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे, तर ते सर्वांनी वाचून घ्या. काही अडचण असली तर मला नक्की कमेंट करा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात मला सांगा, मला सुद्धा कळायला पाहिजे की माझे सबस्क्रायबर्स कुठून कुठून माझा व्हिडिओ बघतात. ओके, चला, सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, नवीन आर्थिक अनुदानासह, नवीन मदतीसह. काही अडचण आली तर व्हिडिओ परत एक वेळा सुरुवातीपासून परत बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचा आणि एक वेळा चॅनल ओपन करा आणि आपले इतरसुद्धा व्हिडिओ एक वेळा बघून घ्या, नजर टाकून घ्या, शॉर्ट्स बघा मी टाकलेले. ओके, आणि महिलांना चार चौकात जेव्हा तुम्ही भेटता तेव्हा त्यांना सांगत चला, भारत सेना नावाचा एक यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती असते, एवढं सांगत चला लोकांना, खूप मदत होईल. ठीक आहे, चला, सर्वांची काळजी घ्या. जय जवान जय किसान. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ही योजना सर्वांसाठी आहे, सर्व कॅटेगरीसाठी आहे, पुन्हा एक वेळा सांगत आहे.